पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज मध्यप्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये प्रचारसभा झाल्या. उत्तर प्रदेशमध्ये आग्रा, आवला आणि शाहजहांपूर इथं त्यांनी जनसभेला संबोधित केलं. ही निवडणूक केवळ खासदार निवडून सरकार बनवण्यासाठी नाही, तर तुमचं प्रत्येक मत हे सशक्त भारताच्या संकल्पाला बळ देण्याची हमी आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी म्हटलं. तुमच्या एका मतामुळे देशद्रोही मानसिकता असलेल्यांना प्रभावी संदेश जाईल. तुमचं मतच दहशतवाद नियंत्रणात ठेवण्यासाठी उपयोगी पडेल आणि भारताला जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवेल, असंही पंतप्रधान म्हणाले.
ये चुनाव आपका एक एक वोट सशक्त भारत को, उस संकल्प को मजबूती देने की गारंटी है. और ये मोदी की गारंटी से भी ज्यादा आपके वोट की गारंटी है. साथियों, इस बार आपको अपने वोट से देश विरोधी मानसिकता वाले लोगों को एक बहुत कड़ा संदेश देना है. ये आपका वोट ही है जो आतंकवाद को काबू में रखेगा.
जाहीरनाम्यात मुस्लिम लीगची छाप दिसून येत आहे. काँग्रेसचा जाहीरनामा फक्त मतांसाठी असून भाजपाचा जाहीरनामा हा देशाला समर्पित असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. देशाला स्वावलंबी बनवण्यासाठी आणि निर्यातीमध्ये आघाडी घेण्यासाठी शस्त्रास्त्रांची निर्मिती केली जात आहे. मात्र भारतीय सैन्य आत्मनिर्भर व्हावं अशी काँग्रेसची इच्छा नसल्याचा आरोप पंतप्रधानांनी आग्रा इथं संबोधित करताना केला. तुष्टीकरणाच्या राजकारणामुळे देशाचे तुकडे झाले आणि लोकांचे अधिकार हिरावून घेतले गेले. त्यामुळे भाजपानं तुष्टीकरण संपवण्याला प्राधान्य देत समस्यांचं निवारण करण्याकडे वाटचाल सुरू केली, असं पंतप्रधानांनी आवला इथं संबोधित करताना सांगितलं. त्याआधी पंतप्रधानांनी मध्य प्रदेशमधल्या मुरैना इथं सभा घेतली.